मी केदारे गुरुजी. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी वटसावित्री पौर्णिमा जवळ आलेली आहे. दिनांक 10 तारखेला यावर्षी वटपौर्णिमा आहे. यावर्षी वटपौर्णिमा ही चतुर्दशी सह पौर्णिमा हा उत्तम योग आलेला आहे. सूर्योदयापासून काही घटका 18 घटकेच्या आत चतुर्दशी संपावी, ती संपलेली आहे आणि पौर्णिमा लागली. हे वटसावित्रीचं व्रत हे त्रिरात्र सांगितलेलं आहे, 3 दिवस, त्रयोदशी, चतुर्दशी आणि पौर्णिमा. काही ठिकाणी त्रयोदशी, चतुर्दशी आणि अमावस्या असंही म्हणतात, परंतु दोन प्रभागामध्ये दोन पंचांग वेगळे वेगळे असल्यामुळे काही पौर्णिमेला करतात. ज्येष्ठ पौर्णिमेलाच वटसावित्रीचं पूजन झालं पाहिजे, तितकंच खरं. म्हणून यावर्षी वटसावित्रीचं पूजन हे 10 तारखेलाच करावे. सकाळी 11:36 नंतर, साधारण 11:30 नंतर पूजन करायला काही हरकत नाही. चतुर्दशी सह पौर्णिमा हा जो जोड आहे तर 11:36 नंतर पौर्णिमा लागते, म्हणून 11:36च्या अगोदर सुरुवात करून 11:36 नंतर ते संपवावं व्रत पूजन असं आहे. ह्या पौर्णिमेला काय करावं तर सुवर्णाची किंवा मृत्तिकेची सावित्री तयार करायची, तिचं पूजन करायचं. गृहीत्वा वालुका पात्रे प्रस्थमात्रां युधिष्ठिर ततो वंश पंचपात्रे वस्त्रयुग्मेन वेष्टिते. एका वंशपात्रात म्हणजे वेळूच्या पात्रामध्ये चिखलाची केलेली सावित्री सहित सत्यवान याचं पूजन करावं चतुर्दशीला. ते पात्र घेऊन जाऊन वटमुलाला पूजन करावं, वटाच्या मुळाची पूजा करावी आणि त्या वटाच्या पूजेला आणि सावित्रीला 2 वस्त्र व्हावी, एक वस्त्र एक उपवस्त्र, म्हणजे साडी आणि एक ब्लाऊज पीस, असे 2 वस्त्र समजा, असे 2 वस्त्र व्हावीत. सत्यवानाकरता पुरुषाचा पेहराव जसा असतो तसे वस्त्र त्याला अर्पित करावेत. सावित्रीची प्रतिमा सुवर्णाची करा किंवा मृत्तिकेची करा, पूजन करून ती ब्राह्मणाला दान करावी, असं हे सावित्रीचं व्रत आहे. आपल्याकडे प्रथा आहे, वटपौर्णिमेच्या दिवशी वटाची पूजा करून ओटी भरून स्त्रिया वटाच्या झाडाला दोराने वेष्टन करतात. अर्थात ते चुकीचं आहे.
कुठेही धर्मशास्त्रामध्ये वटाच्या वृक्षाला दोऱ्याने वेष्टन करावे असं लिहिलेलं नाही. युग्म वस्त्रम म्हणजे दोन वस्त्र सावित्रीला व्हावीत, दान करत, वटाला नाही. वटाच्या मुळाचं पूजन करायचं फक्त, कारण वट हा एकच वृक्ष असा आहे ज्याच्यामध्ये तिन्ही देवता आहेत, ब्रह्मा, विष्णू आणि महेश. म्हणून या तिन्ही देवाचं पूजन त्या ठिकाणी केलं जात असतं. आदी, मध्य आणि अंत्य असे तीन जे सूत्र आहेत जगाचे, हे तिन्हीही ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीन देवतेमध्ये आहेत. म्हणून वटाचं पूजन करावं. पिंपळाचं पूजन केलं तर विष्णूचं पूजन, औदुंबराचं पूजन केलं तर गुरुचं पूजन, बेलाचं पूजन केलं तर रुद्राचं पूजन, असे तीन वेगळे वेगळे सांगितले. परंतु तिन्ही देवता या एकाच ठिकाणी समाहित आहेत आणि ते म्हणजे वटवृक्षाला. म्हणून पौर्णिमेच्या दिवशी वटवृक्षाची पूजा करावी. सर्व महिलांना, सर्व भगिनींना, सर्व मातांना विनंती आहे की कृपया वटवृक्षाला नको नको त्या प्रकारात दोरी गुंडाळून झाडाची हानी करू नका. त्याच्यातसुद्धा जीव असतो, कारण जीव हे चार प्रकारचे: स्वेदज, उद्भिज, जारज आणि अंडज. स्वेदज म्हणजे घामापासून होणारे, उद्भिज म्हणजे बीजापासून होणारे, जारज म्हणजे आईच्या पोटातून जन्म घेणारे आणि अंडज म्हणजे अंड्यापासून निर्माण होणारे. तर झाडासुद्धा जीव असतो. तुमच्या दोरा गुंडाळण्याने त्या झाडाचा जीव गुदमरू शकतो, ते झाड वाळून जाऊ शकतं. म्हणून तुमच्या पूजनाने, तुमच्या वेष्टनाने झाडाची हानी होईल असं काहीही करू नका. म्हणून यावर्षी सर्व महिलांनी, सर्व मुलींनी, सर्व सुवासिनींनी वटमुलाची पूजा करावी. वटमुलाची पूजा करून आपल्या पूजेचा जी काही आपली श्रद्धा आहे ती श्रद्धा वटमुलाच्या ठिकाणी स्थित करावी. नमस्कार.